नमस्कार मित्रांनो, तर आज तुमच्यासाठी घेऊ खास घेऊन आलेलो आहे मी मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी eco five seater A C गाडी. नमस् तर अ, मित्रांनो, तर गाडीचं मॉडेल जे आहे तर ते दोन हजार सतरा एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचा इन्शुरन्स हा फुल चालू आहे. गाडीचे सर्व टायर नव्वद ते पंच्याण्णव टक्के नवीनच आहे. घेऊन गाडीला एकही रुपया खर्च करायची गरज नाही. गाडी पाहू शकतात, पूर्ण अशी क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. सर्वात महत्त्वाची म्हणजे फाईव्ह सीटर ए सीमध्ये आहे गाडी. सी एन जीमध्ये, कंपनी ऑथर आहे सी एन जी गाडीचा. तुम्ही पाहू शकता, चारही साईडनी अशी पूर्ण क्लीन कंडिशनमध्ये गाडी आहे. एकदम टाकाटक. घेऊन एकही रुपया तुम्हाला गाडीमध्ये खर्च करायची गरज नाही. पाहू शकता, गाडी एकदम फुल कंडिशनमध्ये. जर कोणी इंटरेस्टेड असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. माझा नंबर आहे, मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस त्र्याहत्तर पाच हजार पाच. KALAVATI MOTORS SANGAMNER, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. बॅक साईड तुम्ही इंटेरियर पण पाहू शकता. सी एन जीची टाकी दिली गाडीमध्ये. दहा किलोची टाकी आहे, पण दहा किलो गाडीत सी एन जी बसत नाही आहे. साडेसात किलो बसतो, बाकीची हवा बसते. इंटेरियर पण पाहू शकतो मी, एकदम चकाचक असं इंटेरियर आहे. घेऊन एकही रुपये खर्च करायची गरज नाही गाडीला. तर मित्रांनो, गाडीची आपण ऑफर लावलेली आहे चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये. निगोशिएबल आहे, कमी जास्त करून देऊ आपण त्यामध्ये. धन्यवाद.